नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरी फ्रीज तर असतं. फ्रीज म्हटलं की लाईट बिल देखील आपल्याला तेवढंच भरावं लागतं, कारण फ्रीज ही भरपूर लाईट जे आहे ते ओढत असते. पण आज आपण फक्त एका बांगडीचा वापर करून आपलं जे लाईट बिल आहे ते अर्धं कसं करायचं ते या ठिकाणी अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. पण त्याचबरोबर तुमच्या काही रोजच्या उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या useful tips and tricks देखील मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमार्फत शेअर करणार आहे, त्या देखील तुम्ही बघा, जेणेकरून तुमचा भरपूर असा मोठा फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होईल. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर बघा, सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे बांगडीसाठी. आता बघा, आपल्याकडे भरपूर अशा काचेच्या बांगड्या असतातच आणि घालतोच आपण, परंतु काय होतं कधी कधी काचेची बांगडी तुटते म्हणजे फुटते, फुटते म्हणजे ती पूर्ण दोन तुकडे तिचे होत नाही, तर गोलाकार आकार तिला असतो, परंतु अशा पद्धतीने तिला एका ठिकाणी तु-, जी आहे बांगडी ती तुटल्या जाते. मग अशा बांगड्या आपण घालत नाही कारण अशुभ मानलं जातं. पण अशा बांगड्या जर तुमच्या घरामध्ये पडून असतील तर आपण एकतर त्या फेकून देतो किंवा टाकून, अ, घरामध्येच अशा पडून राहिलेल्या राहतात, तर त्याला बिलकुल फेकू नका. बघा, ज्या बांगड्या आहेत त्या एकात एक आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने अडकवायच्या आहे. तर बघा, व्यवस्थित ज्या बांगड्या आहेत त्या हातामध्ये पकडून ज्या ठिकाणी भाग तुटलेला आहे त्या भागामध्ये अशा अडकून घ्यायच्या आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आपलं रोजच्या उपयोगात येणारे एक ऑर्गनायझर या ठिकाणी तयार होणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. तर बघा, या ठिकाणी आपली जी बांगडीची जी साखळी आहे ती तयार झालेली आहे. आता सर्वांना प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण नेमका कसा करायचा, ते सुद्धा आपण बघणार आहोत. आपल्या महिलांकडे भरपूर असे नाना प्रकारचे विविध क्लचर असतात आणि आपण हे क्लचर ठेवतो एकीकडे आणि बघतो एकीकडे, वेळेवर आपल्याला एकही क्लचर जे आहे ते सापडत नाही. तर अशा वेळेस तुम्ही या बांगडीला जेवढे काही क्लचर तुमच्याकडे असेल ते सुद्धा अडकून ठेवू शकतात किंवा रबर बँड अडकून ठेवू शकतात. तुमच्या मुलींचे हेअर बँड असेल ते सुद्धा या बांगडीमध्ये अडकले जातात, काटेपिन अडकले जातात किंवा जे आपले चिमटे असतात कपडे वाळू घालण्याचे ते सुद्धा तुम्ही एकाच ठिकाणी या बांगडीला अडकून ठेवू शकतात, जेणेकरून सर्व ज्या वस्तू आहे त्या आपल्याला लवकर सापडतील आणि एकाच ठिकाणी सापडतील. आणि I hope की तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडली असेल, नक्की ट्राय करून बघा. आपलं काम रोजच्यापेक्षा सोपं करण्याची सवय लावा. तर बघा, आपलं जे एक नवीन ऑर्गनायझर आहे ते जुन्या बांगडींपासून या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे जुन्या रुमालासाठी. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल आणि आपली छान अशी गोड सुंदर ओळख देखील होईल. भरभ भरभरून अशा मला कमेंट्स येतात. याआधी देखील व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, त्यावरती सर्वांनी खूप छान प्रतिसाद मला दिलेला आहे, त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभारी आहे. तर बघा, मी एक रुमाल घेतलेला आहे या रुमालावरती मी एक पिलो ठेवलेले आहे. अगदी युनिक पद्धतीने मी या ठिकाणी पिलो कवर तयार करत आहे. मी याआधी देखील भरपूर पिलो कवर तयार करून दाखवले होते, परंतु ही पद्धत जराशी वेगळी आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी जो ब्लाऊज पीस आहे तो सुद्धा घेऊ शकता किंवा असा एखादा कपडा असेल, रुमाल असेल छान कलरफुल, तो सुद्धा घेतला तरीही चालेल. आता एक साईडचा जो भाग आहे त्याच्या अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम त्या पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या प्लेट्स आहे त्या बनवून घ्यायच्या आहे. अगदी आरामात आणि अगदी छोट्या छोट्याशा प्लेट ज्या आहे त्या व्यवस्थित तयार करून घ्यायच्या आहे. त्यानंतर बघा, ह्या दोघं जे भाग आहे ते व्यवस्थित हातामध्ये पकडून आता या ठिकाणी आपल्याला एक रबर बँड घ्यायचा आहे आणि बघा रबर बँडने ह्या प्लेट्स ज्या आहे त्या व्यवस्थित हाताने सेट करून या ठिकाणी वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला या रबर बँडने व्यवस्थित पॅक करायचं आहे. आणि बघा, बघता बघता आपलं नवीन सुंदर असं न शिवता न कट करता किंवा कुठलीही जास्त मेहनत न घेता अगदी छान आणि सुंदर असं जसं बाजारात मिळतं त्या पद्धतीचं पिलो कवर तयार झालेलं आहे आणि जे की तुम्हाला नक्की आवडेल आणि आवडल्यास मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि बघा, दिसायला इतकं सुंदर हे पिलो कवर तयार झालेलं आहे. तुम्ही याचा वापर सोफ्यावरती डेकोरेट करण्यासाठी ठेवू शकतात किंवा चेअरवरती ठेवू शकतात किंवा तुमच्या गा कारमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारची जर पिलो वापरत असाल तर पिलो पिल अशा प्रकारची पिलो कवर तयार करून तुम्ही कारमध्ये देखील ठेवू शकता. त्यानंतरची दुसरी टिप्स होते ती म्हणजे सुई धाग्यासाठी. आता भरपूर महिलांना सवय असते की घरामध्ये रिकामं बसलं की त्यांना काहीतरी घ्यायचं आणि शिवाय शिवून काढायचं अशी प्रत्येकाला सवय असते. परंतु काय होतं की महिलांची काही महिलांची जी नजर असते ती कमकुवत असते आणि त्यामुळे सुईमध्ये धागा जो आहे तो ओवल्या जात नाही, खूप डोळ्यांना त्रास होतो. तर आज आपण अगदी तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहोत. त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे नेलपेंट. आणि बघा, नेलपेंटचा जो दोऱ्याचा जो वरचा भाग असतो त्या ठिकाणी आपल्याला अगदी थोडीशी नेलपेंट लावायची आहे. पाच सात सेकंदामध्ये ती जी नेलपेंट आहे ती सुकल्या जाते आणि त्यानंतर आपल्याला सुईमध्ये धागा ओवायचा आहे. यामुळे काय होतं की जो दोऱ्याचा जो व समोरील जो भाग असतो तो अगदी टोकदार बघतो बनतो, एक काडीप्रमाणे बनतो. म्हणजे जे आपण सुईमध्ये जो धागा टाकत असतो तो अगदी काडीसारखा असतो आणि त्यावेळेस काय होतं की जो धागा आहे तो लवकर सुईमध्ये ओवला जातो. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल. प्लीज मित्रपरिवारास शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील भरपूर मोठा असा फायदा होऊ शकतो. आणि त्यानंतरची सर्वात शेवटची आणि महत्त्वाची सर्वांच्याच उपयोगात येणारी टिप्स होते ती म्हणजे फ्रीजसाठी. फ्रीज आपल्याकडे असलं की लाईट बिल देखील आपल्याला तितकंच भरावं लागतं, परंतु फ्रीजची गरज तर सर्वांनाच असते, कारण भाजीपाला ठेवण्यासाठी, पाणी थंड होण्यासाठी अशा वेगवेगळ्या कारणांसाठी आपल्याला फ्रीज हे उपयोगात येतं म्हणजे येतंच. परंतु आज आपण अगदी सोप्या पद्धतीने याच फ्रीजचं लाईट बिल कसं कमी होईल ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, सुरुवातीला आपल्याला काही बांगड्या घ्यायच्या आहे. बांगड्या घेताना तुम्ही अशा छोट्या साईजच्या बांगड्या वापरल्या तरीही चालेल, म्हणजे छोट्या साईजच्याच बांगड्या आपल्याला लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी मेटलची बांगडी घेऊ शकतात किंवा काचेची घेतली तरीही चालेल. जी पण कुठली तुमच्याकडे बांगडी असेल ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे एक रबर बँड आणि बघा बांगडीवरती आपल्याला हे रबर बँड व्यवस्थित पॅक करायचं आहे. आता माझी जी बांगडी आहे ती परफेक्ट या रबर बँडच्या मापाची आहे म्हणून मी हीच बांगडी घेतलेली आहे. अगदी छोट्या साईजची जी बांगडी असते काचेची ती जरी घेतली तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला जे रबर बँड आहे ते व्यवस्थित यावरती लपटायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे पॅक करायचं आहे. आता याचा वापर कसा करायचा हा सर्वांनाच प्रश्न पडला असेल, ते देखील बघूया. तर बघा, आपला जो फ्रीजचा जो दरवाजा असतो त्याला असं एक रबर असतं आणि आपण कधीच लक्ष देत देत नाही की ह्या रबरामध्ये एवढी सगळी घाण साचलेली असते. आता ठीक आहे, माझं जे फ्रीज आहे नवीन असल्यामुळे एवढं काही खराब झालेलं नाही आहे, परंतु काहीच्या फ्रीज जे आहे ते भरपूर दिवस घेऊन झालेले आहे, त्यांच्या फ्रीजला हा प्रॉब्लेम नक्कीच आलेला असेल. तर बघा, जे बांगडी आपण तयार केली होती म्हणजे रबर बँडची, ती बांगडी व्यवस्थित आपल्याला या रबरमध्ये टाकून अशा प्रकारे क्लीन करायचं आहे. यामुळे काय होतं की आपला फ्रीजचा जो दरवाजा आहे व्यवस्थित परफेक्ट लागत नाही आणि त्यामुळे फ्रीज थोडंसं उघडं राहतं आणि लाईट बिल देखील आपल्याला तितकंच जास्त येतं आणि वस्तू देखील लवकर गार होत नाही. तर ही ट्रिक वापरून तुमचं जे लाईट बिल आहे ते नक्कीच कमी होईल, फ्रीजसुद्धा व्यवस्थित चालेल, कधी खराब होणार नाही. I hope की तुम्हाला सर्व टिप्स ज्या आहेत त्या आवडल्या असेल. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला न विसरू नका, कारण एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.